भी भी आगे। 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 तर आज इंडियन सोशल मुवमेंटच्या वतीने सहा तारखेला ही घटना घडली सहा जुलैला पोलिसांनी नऊ तारखेला त्या ठिकाणी संबंधितांना अरेस्ट केला त्या मला एक फरारी होता परंतु या प्रकरणामध्ये असं दिसतं आहे की मिसिंगची कंप्लेंट झाली होती पोलिसांनी जर त्वरित त्या ठिकाणी त्यांना शोधलं असतं ट्रॅकिंग करून तर ती मुलगी मुलगी मिळाली असली तिचा बलात्कार झाला नसता मृत्यू झाला नसता खरं तर इंडियन सोशल मुवमेंट संघटनेच्या वतीने आम्ही जी मागणी करत आहोत संपूर्ण या ठिकाणी पनवेलचे आमचे जे रायगडचे सर्व पदाधिकारी इंडियन सोशल मूवमेंट आहेत वतीने संबंधित पोलिसांवरती डिपार्टमेंटल चौकशी झाली पाहिजे फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही संपूर्ण महाराष्ट्राची मागणी आहे त्याचबरोबर जे मंदिराची गोष्ट करत आहेत त्या मंदिर मंदिराचे जे प्रशासन आहे त्या प्रशासनावरती कारवाई झाली पाहिजे त्या, त्याहून महत्वाचं असं की प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा एफ आय आर होतो तो एफ आय आर ऑनलाईन अपलोड केला जातो परंतु तो अद्यापही अपलोड केलेला नाही तो अपलोड झाला पाहिजे ही आमची मागणी आहे माझं असं म्हणणं आहे की जे ज्या गुन्ह्याची आम्ही मागणी करत आहोत आरोपी तर अटकेत आहेच परंतु पीडित पीडित बहिणीची अशी मागणी आहे की पोलिसांनी शोधलं असतं तर मिळालं असतं तसेच जी कुटुंब आहे त्या कुटुंबाच्या हरॅसमेंटमुळे कुटुंबाने जी हरॅसमेंट केलं त्यामुळे ती मुलगी घर सोडून गेली आपल्या मुलाला सोडून त्यामुळे पोलिस जे कुटुंब आहे पीडित कुटुंब कुणाल मात्रे आणि मंदा मात्रे सासू आणि मुलगा ह्या दोघांवरती डोमेस्टिक व्हायलंस अंतर्गत चौकशी हो करायला पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे तसेच समजा यामध्ये त्यांनी जर मागणी केली असेल डावरीची पैशाची काही मागणी होते जर डावरी डेट डाव डावरीची काही मागणी केली असेल तर डावरी डेथ अंतर्गत कारण की दावरी डावरी डेथ आहे त्याअंतर्गत त्यांच्यावरती हो कारवाई झाली पाहिजे नवीन कायद्याप्रमाणे कारण की नवीन कायद्यामध्ये भारतीय न्यायसंहित आहे आणि न्याय हा शब्द उल्लेख केला असल्यामुळे माझी अशी अपेक्षा आहे की आता तरी न्याय मिळेल अक्षता मात्रेला अशी आम्ही अपेक्षा करतो संघटनेच्यावरती आणि याच्या पुढची मागणी आहे की त्या पुजाऱ्यांना फाशी झालीच पाहिजेत पण त्यासोबत तिच्या घरातल्या जो त्रास तिला दिला आहे जो काय डोमेस्टिक व्हायलन्स असेल त्याच्यावरही त्यांना समजलं पाहिजे आणि त्यांच्यावरही तक्रार झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे अक्षता मात्र न्याय मिळालाच पाहिजे Milați, faci! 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 Milați, faci!